JINTUR तालुक्यातील कौसडी येथे रस्त्याच्या कामाबाबत झालेल्या तक्रारीच्या चौकशीसाठी समितीचे अधिकारी आले असता सरपंचानेच कायद्याचा अवमान केल्याची धक्कादायक घटना घडली. दिनांक एकोणीस डिसेंबर शुक्रवार रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास चौकशी सुरू असताना सरपंच मोबिन कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य शेख नूर उर्फ आवेश शेख हाफिज तसेच इतर काही जणांनी अर्जदार शेख बिलालोद्दीन व सय्यद मुजाहिद यांना लाथाबुक्क्यांनी, दगडांनी आणि काठीने मारहाण केल्याची घटना घडली. या घटनेनंतर ग्रामस्थांनी मध्यस्थी करत वाद मिटवला. मारहाणीत जखमी झालेल्या शेख बिलालोद्दीन व सय्यद मुजाहिद यांना उपचारासाठी प्रथम बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे हलवण्यात आले. मारहाणीनंतर सरपंचाच्या भावांनी तसेच काही अनोळखी व्यक्तींनी हातात काठ्या घेऊन गावात दहशत निर्माण केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकारामुळे काही काळ गावात भीतीचे वातावरण पसरले होते. सरपंच मोबिन कुरेशी यांनी यापूर्वीही काही अर्जदारांना मारहाण केल्याची घटना घडल्या असून त्या संदर्भात बोरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाल्याची माहिती आहे. सदर घटनेची नोंद पोलिसात दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी गावात भेट देऊन पाहणी केली. या घटनेमुळे ग्रामपंचायतीत कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. मनोज टाक, janshakti, JINTUR.